नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे भिंगार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भिंगार हायस्कूलचे प्राचार्य श्री भीमराज जगन्नाथ आव्हाड सेवानिवृत्त. शाळेतील सहकार्याने कुटुंबियांकडून सेवापूर्ती निमित्त श्री भीमराज आव्हाड सर यांचा सत्कार. दिनांक 29 एप्रिल 2024 सोमवार रोजी सेवापूर्ती समारंभ शाळेतील सहकार्याने कुटुंबियांकडून त्यांचा गौरवपूर्ण सत्कार व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी अ.ए. सोसायटीच्या प्रमुख कार्यवाह श्रीमती छायाताई फिरोदिया होत्या. प्रमुख उपस्थिती शाला समिती अध्यक्ष श्री नंदकुमार झनवर उपस्थित होते. तसेच सल्लागार श्री भूषणजी भंडारी, शाळा समिती सदस्य श्री संजयजी सपकाळ, उपमुख्याध्यापक रावसाहेब कासार सर, पर्यवेक्षक मनीषा गायकवाड मॅडम, माजी मुख्याध्यापक संजय पडोळे, श्री पानमळकर, श्री ठोकळ सर, श्रीमती छायाताई फिरोदिया म्हणाले की 38 वर्ष ज्ञानदानाचे कार्य श्री भीमराज आव्हाड यांनी अखंडपणे चालू ठेवले. मराठी आणि भूगोल या विषयावरती प्रभुत्व गाजवून शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक व प्राचार्य अशी विविध पदे त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. आपल्या सेवेमध्ये त्यांनी कधीही तक्रारीचा सूर येऊ दिला नाही. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे ज्ञानदानाचे कार्य करून अनेक विद्यार्थी घडविले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मुख्याध्यापक श्री भीमराज आव्हाड, सौभाग्यवती सौ सुनंदा आव्हाड, चिरंजीव शुभम आव्हाड, कन्या मोनिकाताई यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. श्री भीमराज आव्हाड सरांची सेवेची सुरुवात 1986 पासून सुरू झाली. नवीन मराठी शाळा विश्रामबाग येथे उपशिक्षक म्हणून ते रुजू झाले. त्यानंतर भिंगार हायस्कूल येथे 22 वर्ष, भिंगार नाईट स्कूल येथे 10 वर्ष, साईनाथ माध्यमिक विद्यालय शिर्डी येथे मुख्याध्यापक म्हणून बढती होऊन 18 एप्रिल 2024 रोजी भिंगार हायस्कूल भिंगार येथे बदली होऊन रुजू झाले. वाचनाची आवड असणाऱ्या शांत, संयमी, प्रामाणिक, कर्तव्यदक्ष म्हणून नावारूपास आल्याचा त्यांचा कार्यक्रमात परिचय करून देण्यात आला. प्रास्ताविक व सूत्रसंचलन कुलकर्णी मॅडम यांनी केले. आभार उपशिक्षक शिंदे DS sir यांनी मानले. यावेळी शालेय पदाधिकारी, अध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. News report Zaheer Sayyad, ALAMGIR NEWS LIVE 24.
Bhingar high school किंवा अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या इतर संस्था किंवा अहमदनगर एज्युकेशन सोसायटी भाऊसाहेब फिरोदिया या ठिकाणी शिक्षक जे तळमळीने काम करतात त्यांचा या ठिकाणी हमेशा सत्कार होतो. या ठिकाणी त्यांना विशेष महत्व दिलं जातं, त्यांच्या शब्दाला असा मान दिला जातो की यांच्या शब्दामध्ये काहीतरी आहे, हे जे सांगतात. असे या ठिकाणी नाही का बऱ्याच शिक्षकांमध्ये मी पाहिलेलं आहे की संस्थेमध्ये, कारण भिंगार गाव असं आहे की आजूबाजूला इकडचे तिकडचे बरेच अशिक्षित पालकांचे मुलं या शाळेत येतात. असं नाही की भाऊसाहेब फिरोदियामध्ये तसं शिक्षक लोकांचे मुलं येतात, आणि ते मुलांच्यासाठी काय करावं काय नाही, कुठे ट्युशन लावावी, कोणतं काय करावं, इतकं सगळं विचार करतात. इथं म्हणजे असं आहे की मुलाला शाळेत घालायचं, चला घातलं शाळेत, पण इतकं काही पालक लक्ष देत नाही पूर्वीसारखं. आता म्हणजे भिंगार हायस्कूलचं वैशिष्ट्य आहे की आजूबाजूचे सर्व मुलं या ठिकाणी जे अशिक्षित पालकांची मुलं जे असतात तरी पण भिंगार हायस्कूलचं नाव चांगलं आहे. एक तर खेळामध्ये भिंगार हायस्कूलने खूप चांगलं काम केलेलं आहे आणि खेळाबरोबरच 90% पर्यंत मार्क आपण घेतलेले आहेत. तर निश्चितपणे आपलं सर्वजण यासाठी अभिनंदन पात्र आहात. आणि जे काही शिक्षक, एक तर यांनी सांगितलं की जे घरात मोठा व्यक्ती आहे ना ते जे म्हणतात तसं वागायला पाहिजे, शिक्षकांनी तसंच वागलं पाहिजे.
या शाळेचे प्राचार्य सेवानिवृत्ती निमित्त या ठिकाणी आव्हाड सरांच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले व्यासपीठावर आपल्या संस्थेच्या प्रमुख कार्यवाहक आदरणीय छायाताई फिरोदिया, शाळा समितीचे चेअरमन आदरणीय नंदकुमारजी धवळ साहेब, त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र भूषणजी भंडारी, या शाळेचे मुख्याध्यापक कासार, उपमुख्याध्यापक कासार सर, पर्यवेक्षिका गायकवाड मॅडम, त्याचप्रमाणे रात्र प्रशालेच्या मुख्याध्यापिका वाळुंजकर मॅडम, नवीन मराठीच्या मुख्याध्यापिका गांगर्डे मॅडम, माजी मुख्याध्यापिका पासंगे मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले भिंगार हायस्कूलचे माजी प्राचार्य Dhokal sir, Panmalkar sir, Podole sir, Shirsat sir, उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि माझे बंधू आणि भगिनींनो, खरोखर आव्हाड सरांचं रिटायरमेंट आहे असं मला तरी वाटत नाही. आणखी ते जवळजवळ 10 वर्ष काम करतील अशी त्यांची तब्येत आहे आणि खरंच आव्हाड सर इतक्या लवकर रिटायर होत आहेत. या ठिकाणी भिंगारमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रास्ताविक मध्ये सांगितलं, बहुतेक शाळेत त्यांची सेवा चांगल्या पद्धतीने झाली, परंतु आमचं दुर्भाग्य म्हणावं की आव्हाड सरांचा आम्हाला प्राचार्यपदी थोडाच सहवास लाभला. कमीत कमी 2-4 वर्ष लाभला असतं तर नक्की शाळेची चांगल्या पद्धतीने प्रगती झाली असती असं मला वाटतं.
सोहळा समारंभाच्या सन्माननीय अध्यक्षा सावित्री फातिमा पुरस्कार प्राप्त, नगर भूषण पुरस्कार प्राप्त, आदर्श शिक्षण संस्था प्राप्त आमच्या अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या प्रमुख कार्यवाह आदरणीय छायाताई फिरोदिया, आमच्या स्कूल कमिटीचे सन्माननीय चेअरमन नंदकुमारजी जवळ साहेब, आमच्या विश्वस्त मंडळाचे सल्लागार भूषण भंडारी साहेब, आमच्या स्कूल कमिटीचे सदस्य संजयजी सपकाळ साहेब, मंचावरील उपस्थित माझी पत्नी सौ सुनंदा, समोर उपस्थित असणारे माजी मुख्याध्यापक Shri Thukal sir, Shri Padole sir, Shri Panmalkar sir, sir Pasande madam, माझे सासरे माजी मुख्याध्यापक श्री शिरसाट सर, उपस्थित सर्व माझे नातेवाईक, आप्तेष्ट, बंधू भगिनी, सर्व अध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, आज हा संपूर्ण आमच्या विद्यालयाने सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे या संस्थेमध्ये भाषणापूर्वी आपल्या संस्थेचे भूतपूर्व प्रमुख कार्यवाह आदरणीय कैलासवासी अशोकभाई फिरोदिया, कैलासवासी आदरणीय शांतिकुमार फिरोदिया यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. मला साहेबांच्या बद्दल सांगायला या ठिकाणी अतिशय महत्वाचं आहे. मी 1986 साली या संस्थेमध्ये 11 जुलै 1986 साली या संस्थेमध्ये नवीन मराठी शाळेमध्ये नोकरी लागलो. त्या अगोदर मी नगरमध्ये गंज बाजारात गांधी बियाणाच्या दुकानामध्ये काम करत होतो आणि 300 रुपये महिना होता. इंटरव्ह्यूला गेलो आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर साहेबांनी मला विचारलं, सध्या काय करतो? मी स्पष्ट सांगितलं, सध्या माझं शिक्षणही चालू आहे आणि मी गांधी बियाणाच्या दुकानात काम करत आहे. साहेब तुम्हाला सांगायचं, साहेबांनी दुसऱ्या दिवशी नवीन मराठी शाळेचे इन्चार्ज त्यावेळेस भालेराव बारदे सर होते, त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांनी सांगितलं तर त्या गांधी बियाणाच्या दुकानामध्ये काल ते इंटरव्ह्यूला आलेले आव्हाड कोण होतं त्यांना आपल्या शाळेमध्ये हजर करून या. ते बारदे सर गांधी बियाणाचं दुकान सापडलं सापडलं तिथं आणि त्यांना काय माहित नव्हतं आणि संध्याकाळी ते 8 वाजता आले, साधारण 9 9:30 दुकान बंद होत असायचं. आल्यानंतर त्यांनी सांगितलं, विचारलं इथं आव्हाड कोण आहे कामाला? आमचे गांधी साहेब प्रकाश शेखजींना आम्हाला बोलवलं आणि त्यांना सांगितलं या आव्हाड होतं, तर तुम्ही परवा दिवशी इंटरव्ह्यू दिली होती. म्हटलं हो. साहेबांनी सांगितलं तुम्हाला हजर व्हायचं.
विचार करा, एक कामगार असणारा विद्यार्थी दुसऱ्या दिवशी शिक्षक करण्याचं काम अशोक भाऊंनी केलं आणि त्यामुळं ते माझ्यासाठी कालही परमेश्वर होते, आजही परमेश्वर आहेत आणि उद्याही परमेश्वर राहतील. कारण या परिस्थितीतून माझं परिवर्तन करण्याचं काम, जीवन बदलण्याचं काम हे त्यांनी मला केलं आणि त्यामुळे मी त्यांना कधीच विसरू शकत नाही. त्यानंतर दुसरं मी या ठिकाणी वंदन करेल माझ्या आईवडिलांना, कधी अडाणी होते, शेती करत होते, आमचे आदर होते, तर त्यांनी मला चालायला बोलायला शिकवलं. पण त्याचबरोबर हाताला धरून शाळेचा मार्ग दाखवला, म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहे. त्यांना मी वंदन करेन. त्यानंतर मी वंदन करेल या ठिकाणी ताईंना. मी नोकरी करत असताना ताईंनी सांगितलं, मी कधीच मोठ्या आवाजात बोललो नाही, अतिशय नम्र राहिलो. मी माझं मत स्वतः त्यांना सांगितलं, कोणाच्या मार्फत कधीही काही सांगितलं नाही. त्यांनी ज्या ज्या जबाबदाऱ्या माझ्यावर टाकल्या मी कधीच नकार दिला नाही. पण साहेबांनी त्या ठिकाणी जसं माझ्यामध्ये बदल केला, तसं ताईंनीही माझ्यामध्ये बदल केला. मी पदाधिकारी झाल्यानंतर मी ज्या ज्या वेळेस मला भेटायला जायचं त्यांना, त्या त्यावेळेस ते मला म्हणायचे, सर तुमचं काम चांगलं आहे, तुमचं काम चांगलं आहे. आणि हा जो शब्द होता माझ्यामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण करत होता.
ज्यांना आपण प्रेमाचा निरोप देत आहोत असे विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री भीमराजजी आव्हाड सर, त्यांच्या सुविद्य पत्नी सुनंदाताई आव्हाड, त्यांचे सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत, आपतेष्ट मित्रमंडळी आहेत. त्याचबरोबर संस्थेच्या विविध विद्यालयातील आजी माजी मुख्याध्यापक, पदाधिकारी व अध्यापक बंधू भगिनी, कार्यालयीन कर्मचारी. गेल्या महिन्याभरामध्ये जर आपण पाहिलं तर एक महिन्याच्या फरकाने भूषणजी भांडारी साहेब 3 सेवानिवृत्तीचे कार्यक्रम इथे झालेले आहेत. पहिला 30 मार्चला माझा झाला, 20 मार्चला सानप मॅडम झाला आणि आता 29 एप्रिलला आव्हाड सरांचा होत आहे. एका महिन्याच्या फरकाने 3 सेवानिवृत्तीचे कार्यक्रम झाले आणि यातून असं दिसतंय की अनुभवी आणि जुनं फर्निचर सर्व बाहेर जातात.
सरांचा आणि माझा परिचय जवळून हा 1994 सालापासून आलेला आहे. त्यांची SSC B.Ed झाल्यानंतर 1986 मध्ये ते विश्रामबाग या ठिकाणी रुजू झाले. अध्यापक पदावर त्यांचं कार्य सुरू झालं आणि पुढे त्यांनी या शिक्षण क्षेत्रातली सर्वोच्च डिग्री MA M.Ed प्राप्त केली आणि इथं प्रमोशनवर ते 1994 साली जेव्हा भिंगार हायस्कूलमध्ये आले तर त्यावेळेस इथं शिक्षकांमध्ये तीन गट होते बा अध्यापकांमध्ये. पहिला गट सर्व सिनियर लोक होते, त्यामध्ये Mule sir, Wagh sir, B V. Kulkarni sir.
चे आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रमंडळी, त्याचबरोबर विद्यालयातील सर्व शिक्षक कर्मचारी, मंचावर उपस्थित असणारे सर्व माननीय, या सर्वांची अनुमती घेऊन मी औपचारिक या आभाराचं काम अगदी थोड्याक्या शब्दामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे. कृतिशील, गतिशील मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक असलेल्या व सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिरतारुण्याचं वरदान लाभलेल्या सन्माननीय श्री आव्हाड सरांच्या या सेवापूर्ती समारंभासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शनाचा अतिशय अवघड काम माझ्याकडे आलेलं आहे. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि आपल्या संस्थेच्या प्रमुख कार्यवाह सन्माननीय श्रीमती छायाताई फिरोदिया या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या. त्यांनी आपलं स्वतःचं मनोगत मांडलं, वेळ दिला, त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने आणि आव्हाड परिवाराच्या वतीने मॅडमचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या शाळा समितीचे चेअरमन सन्माननीय श्री नंदकुमारजी झंवर साहेब यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं आणि या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने सरांचे देखील आभार मानतो. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार मंडळाचे सदस्य सन्माननीय श्री भूषणजी भंडारी साहेब हे देखील उपस्थित राहिले. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ऐनवेळी त्यांनी आपले मनोगत खूप खुमासदार पद्धतीने व्यक्त केले, त्याबद्दल संयोजकांच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर शाळा समितीचे सदस्य सन्माननीय श्री संजयजी सपकाळ साहेब यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून अगदी आयत्या वेळेला मनोगत व्यक्त केलं. त्यांचे वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन लाभत असतं. मी विद्यालयाच्या वतीने सपकाळ साहेबांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजचे जे सत्कार मूर्ती आहे आव्हाड सर आणि मॅडम, त्याचबरोबर त्यांच्या परिवाराचे देखील या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाकरिता उपस्थित विविध शाळेंचे मुख्याध्यापक, या ठिकाणी नामोल्लेख करणं टाळेल, सर्व मुख्याध्यापक, त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि इतर सर्व पदाधिकारी जे उपस्थित आहेत त्या सर्वांचे विद्यालयाच्या वतीने आणि आव्हाड कुटुंबियाच्या वतीने मी मनापासून आभार मानतो.
आपल्या भिंगार हायस्कूलचे सन्माननीय उपमुख्याध्यापक कासार सर, त्याचबरोबर पर्यवेक्षिका सौ गायकवाड मॅडम यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनाकरिता खूप कष्ट घेतले, आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी दोघांचे मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतिशय थोडक्या शब्दामध्ये, त्याचबरोबर पाहुण्यांचा परिचय देखील सौ कुलकर्णी PD madam यांनी करून दिला. मी कुलकर्णी मॅडमचे देखील आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमामध्ये आपलं मनोगत व्यक्त करताना अनेक मान्यवर या ठिकाणी बोललेले आहेत. त्या सौ कडूस मॅडम, महानोर सर, सौ जोरी मॅडम आणि पडोळे सर यांचे देखील मी सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक समित्या कार्यरत होत्या. या समित्यांचे सर्व प्रमुख, सर्व सदस्य आणि सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनी या सर्वांचे संयोजकांच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी विविध समित्यांच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये जे मुख्य काम केलेलं आहे ते श्री कमलकर सर यांनी, त्यांचे देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करू इच्छितो. या कार्यक्रमाचं छायाचित्रण करणारे सन्माननीय श्री उद्धवजी शिंदे यांचेही आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाची पत्रिका करणारे श्री चित्रकलेचे आपले सर्व दोन्ही मान्य अध्यापक या दोघांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाचं, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्यासाठी कुमारी शीतल पाखरे मॅडम यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आभार प्रदर्शन हा एक औपचारिक कार्यक्रम आहे, याच्यात जास्त वेळ न दवडता हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. यानंतर सर्वात महत्वाचं, या ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम आलमगीर न्यूज चॅनलच्या वतीने लाईव्ह प्रक्षेपित करण्यात येतो आहे आणि या कार्यक्रमाला प्रसिद्धी मिळते आहे. त्याबद्दल मी आलमगीर न्यूज चॅनलचे संचालक यांचे देखील आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ अध्यापक श्री धनवडे सर यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना एक छोटीशी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपण कृपया सर्वांनी 2 मिनिटं या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी उभं राहावं.